महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बातमी आहे अंगणवाडी ताईसाठी थोडी खुशी थोडी गम. अंगणवाडी ताईंच्या मानधनात वाढ, धक्कादायक बातमी. परंतु अंगणवाडी ताईंना करावा लागतो रात्रीचा दिवस. काय आहे बातमी पाहूया. तत्पूर्वी आपण आपल्या चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत येतील. अंगणवाडी सेविकाही करतात रात्रीचा दिवस. शासनाने अंगणवाडी सेविका मदतनीस यांना या कामी प्रति अर्ज 50 रुपयाप्रमाणे मानधन देण्याची घोषणा केली, परंतु भरलेले अर्ज व्हेरिफिकेशन दरम्यान पात्र ठरले तरच पात्र अर्जानुसार मानधन देण्यात येणार आहे. अपात्र अर्जाचा मानधनासाठी विचार केला जाणार नसल्याचे अंगणवाडी सेविका व मदतनीस डोळ्यात तेल घालून अर्ज भरत आहेत. मात्र OTPसाठी रात्रभर जागावे लागते. त्यामुळे लाडक्या बहिणीसह अंगणवाडी सेविकाही रात्रीचा दिवस करत आहेत. ॲप मात्र रात्री उशिरा 12 वाजेपर्यंत ते पहाटे 5 वाजेपर्यंत सुरळीत चालते. सोयगाव तालुक्यातील लाडक्या बहिणींना ऑनलाईन अर्ज भरल्यानंतर मिळणाऱ्या OTPसाठी ॲपच्या धीम्या गतीमुळे रात्री 12 ते पहाटे 5 वाजेपर्यंत प्रतीक्षा करावी लागत आहे. त्यामुळे अंगणवाडी सेविकासह अर्ज भरणाऱ्या लाडक्या बहिणीचीही रात्रीची झोप उडाली आहे. सोयगाव तालुक्यातील एकात्मिक बालविकास प्रकल्पाच्या वतीने अंगणवाडी सेविका मदतनीस यांनी दुपारी 12 वाजेपर्यंत 1865 लाडक्या बहिणीचे ऑनलाईन अर्ज भरले आहेत. परंतु अर्ज भरताना मिळणारा OTP नंतर संबंधित लाभार्थ्याच्या मोबाईलवर 4 ते 5 तासांनी उशिरा मिळत आहे. त्यामुळे अर्ज भरण्याची प्रक्रिया लांबणीवर जात आहे. पोर्टलवरील नारी ॲप शक्ती हे 3 दिवसापासून धीम्या गतीने चालत आहे. त्यामुळे लाभार्थी महिलेच्या मोबाईलवर OTP आल्याशिवाय अर्ज पूर्ण भरला जात नाही. त्यामुळे लाडक्या बहिणीचीही धाकधूक वाढली आहे. धन्यवाद. आपण चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट आपल्या.